हो, 89 मराठीमध्ये मी आपला संजय घोडके सर्व शेतकरी मित्राचं स्वागत करतो. मित्र हो, आज थोडा घसा तर बसलेलाच आहे. आज सोलापूर मार्केटमध्ये जवळजवळ 400 गाड्या इतकी आवक आहे. काल सोमवारी पूर्ण महाराष्ट्रामध्ये सोलापूरमध्ये सर्वाधिक 54,000 क्विंटल इतकी आवक होती. तर 2 नंबरला अहमदनगरमध्ये 53,000 क्विंटल इतकी आवक होती. सर्वाधिक महाराष्ट्रात सोलापूर बाजार समितीमध्ये आवक होती. तर आज सोलापूर बाजार समितीमध्ये फक्त 400 गाड्याची आवक आहे आणि आज देखील भाव कालच्याप्रमाणे स्थिर आहेत. तर आता आपण बघूया सोलापूर बाजार समिती कांद्याचे निलाव.
53, 54, 54, 54, 54, ध्यान दे क्या, 54, 54, 5400 रुपये, 5400 रुपये, 5400 यांदे, 5400, 5400 रुपये यांचे ना, 5400 कोण शेतकरी? 5 40, 42.5, मग काय शेटा? 43, 43.5, 43.5, 43.5, बरं, 43.5, 43.5, 43.5, 54, 54,
फुल ड्राय, फुल ड्राय.
54, 54, 54, 5400 रुपये. बारीक बारीक. हा, 38, 38, 38, 38.
माल फरक हो.
57.5 ना?
41 रुपये, 41.
41, 41 रुपये.
52, 52, 52.5, 52.5 जाते, 52.5 साधिक जाते, 52.5, 52.5 रुपये जाते, 52.5 बाबू जाते, 52.5 होले नो मैं पड रहे अजून एक. बाहेर हे सांगायला. 53, 53.5, 53.5, 54, 54 रुपये, 54 करो IRT.
खाली, खाली.
56, 56 रुपये, 56, 56.5, 56.5 रुपये दे. 57, 57 रुपये, 57, 57 करो MRH.
57.5.
शेत तिकडे आहे, तिथं तुम्ही.
61, 62, 62, 62, 62, 62, 62, जान दे 62, 62, 63, 63 रुपये, 63, 63, 63 रुपये बोली. कोणाचा माल आहे? 6300. जान दे 6300, जान दे 63. फुल यार तोरी.
Full, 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 full,
full.
अभिनंदन शेतकरी राजे तुमचं.
अभिनंदन.
कसा गेला माल तुमचा?
6300 रुपये.
बर, किती एकर कांदा होता?
आता सध्या काढायला 3 एकर आला, अर्धा एकरातला आणलाय काढून.
बर, अर्धा एकरात किती निघाला?
अर्धा एकरात 136 कटे निघाले.
अर्धा एकरात?
हा.
136?
136.
पण आज
आणलेत 95 कट्टे त्यातले निमे.
हे 95च्या 95 6300 गेलाय का?
हा, 6300 नाही, 6300 त्यातले एक 73चं वकल आहे, ते 6300 गेले.
हा, 73चं.
73चं आणि 39 बाकीचे जे वकल आहे ते 4750 रुपयानं काय गेले आणि 4800 रुपयानं काय गेले.
बर.
तर या
बरं, या अर्ध्या एकरामध्ये अंदाजे किती आज पट्टी येईल?
तरी 2.5 लाख रुपयाच्या सुमारास लागेल की 2,50,000 रुपयाच्या आसपास लागेल पट्टी.
बर.
हा.
सोलापूर मार्केटबद्दल काय वाटतंय?
सोलापूर मार्केटमध्ये अतिउत्कृष्ट. आम्ही दुसरीकडे आता बार्शी आम्हाला समोर शेजारी आहे, पण आम्ही बार्शीला नेतच नाही. कारण बिराजदार आडते म्हणजे हे आम्हाला म्हणजे जवळचे आणि कसे आपले संबंध असल्यामुळे त्यांच्या संबंधात सगळे आम्हाला ही ओळखीचे असल्यामुळे इथं जरा फायदा होतो आणि त्यामुळे ह्या बिराजदारच्या आडतीला माल आणायचा.
बरं, मला सांगा, एकूण किती कांदा आहे तुमचा?
आता सध्या टोटल 10 एकर आहे, त्यातला 3 एकर काढाय आलाय.
3 एकर काढायला आलाय.
हा.
आज अर्धा एकरातला आणलाय.
हो.
मग 10 एकरामध्ये किती कट्टा माल निघेल?
10 एकरामध्ये तरी एकरी 400 कट्ट्याचा ॲव्हरेज धरायचा, 10 चौक 40, 4000 पाकिट आहेत म्हणायचे.
बरं, म्हणजे या वर्षीचं उत्पन्न अंदाजे असाच भाव राहिला तर म्हणजे
लांब ह्याच्यात जाईल, पण अंदाजे सुमारास आता आपण अपेक्षेच्या हिशोबावर चालतो शेतकरी प्रत्येक जण.
तरी पण किमान
तरी शेवटी एक नियोजन केलं की 20 रुपयानं जरी मार्केट सापडलं तरी एक 4000 पाकिट म्हणलं तरी 4 दोन्ही 8, एक 50 लाख रुपयाच्या आसपास होतील अशी अपेक्षा आहे.
मार्केट जर असं 5000नं राहिलं तरी तुमचं 1 कोटीच्या घरात जाऊ शकते.
हा, 1 कोटीच्या पाच हे आहे मार्केट राहिलं तर.
हां.
आणि शेवटी आम्ही कांदा आता लावतोय म्हणजे काही मार्केट सापडेल, एक 10-20 रुपयाच्या अपेक्षेनं जरी सापडलं तरी आम्हाला ठीक आहे.
बरं, एकूण क्षेत्र किती आहे तुमचं?
टोटल 12 एकर जमीन आहे आपल्याला.
बरं, मग हंगामी बागायत आहे का?
नाही, नाही, पूर्ण बागायत आहे आपलं.
म्हणजे बारमाही बागायत आहे?
बारमाही बागायत आहे.
मग सगळा कांदाच करता का तुम्ही नेहमी?
हो, 10 अकरा एकर कांदाच केलाय, सगळी लावण केली पण 10 अकरा एकर.
बर.
हा.
<clears throat> कुठल्या जातीचा कांदा आहे?
हे गरवा कांदा आहे.
गरवा.
गरवा.
ते गरव्याचा कलर जरा वेगळा असतोय, हे असं वेगळं वाटतं.
आणि हे फुरसुंगी टाईप गरवा दाखवतोय. प्रत्येक गरव्याचा कलर कसा वेगळा राहतो, पण हे फुरसुंगी टाईप गरवा दाखवतो.
बरं, लागण कुठल्या महिन्यात केलेली होती?
आम्ही ऑगस्टमध्ये.
ऑगस्टमध्ये.
हा, 25 ऑगस्टला लागण केलेली.
हां, 25 ऑगस्टला.
ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर, 1 डिसेंबरच्या आसपास काढला आहे.
बरं बरं, हे पेरणी केली का लावली?
नाही नाही, लागवड केलेली आहे, सरीला लागवड केली.
रोपाला? सरीला लागवड केली.
हो.
मग पहिल्यांदा तुम्ही तणनाशक फवारलं का खुरपणी केली?
हा. नाही नाही, पहिल्यांदा आपण तणनाशकच मारतोय सर. म्हणजे 10-10 एकर कांदा सांभाळणं शक्य नाही ना. गोल्ड टारगा सुपर मारून आपलं तणनाशक मारायचं आणि पुन्हा उपटतण काढून बाया लावून काढून घ्यायचं.
किती वेळा खुरपण केली आजपर्यंत?
हा.
खुरपण किती केली?
एक दोन झाले की सर, दोन झाले.
बर.
हो.
एकरी ॲव्हरेज तुमचं सर्वसाधारण?
आता सर, ह्याला आता शक्यतो तर 200 कट्ट्याचा ॲव्हरेज पडेल, पण महागडला रब्बीचा असतो की आम्ही 400 450 एकरी कट्टा काढतो.
बर. कांद्यावर ज्यावेळेला आपण तणनाशक फवारतो त्यावेळेला त्याची वाढ जी आहे
वाढ स्टॉप होते की सर, 15-15 दिवस त्याची वाढ स्टॉप होती. पण पुन्हा आपण त्याला युरिया सुपरचा जोर टाकून ते जास्तीत जास्त पळवता या, एखादं टॉनिक मारून ते पळवता येते.
मग ते माल फुगवायसाठी तुम्ही काय काळजी घेतली नेमकी?
माल फुगवायसाठी काय, आता आपण ह्याला म्हणजे हे पहिल्या पावसाळी कांद्याला असं सगळेजण म्हणते, आता आपल्या अनुभवानं तर एक इस्रायल त्याला मारलेला नाही खताचा डोस, फक्त एक DAPचे एक दोन दोन पोते आणि 19-19चे दोन दोन पोते टाकले. हा, आणि कीटकनाशक आपलं हे बुरशीनाशकाच्या 2-3 फवारण्या झाल्या, टोपा, मिस्टर, कस्टडिया ह्या हिशोबानं चांगली भारी भारी औषधं एक दोन फवारण्या झालेल्या आहेत.
बरं, सर्वसाधारण एकरी खर्च काय?
एकरी खर्च सर तरी बी आपल्याला
म्हणजे लागण ते काढणी.
काढणी तरी 70,000 रुपयाच्या घरात जाते की एकरी आता.
एकरी?
हो.
म्हणजे त्यामध्ये संपूर्ण खर्च आला.
हो.
तर निवड करताना तुम्ही काय काळजी घेता? किती प्रकारच्या निवडी करता?
हे काय, हे आता आज एकरातले ह्याच्यात 5 प्रकारच्या निवडी झाल्या. आणि ते पण कसं 5 प्रकारच्या निवडी, मग ते आता बाहेरचा आपण एक बाहेरच्या बाया आणून पुढे कापायला चालू ठेवले, पण घरचे माणसं गोळा करून आपल्या बहिणी ही आई जवळचे गळून एक 5-7 बायांचा मेळ करून आपली ही भरणी चालू ठेवली. म्हणजे घरच्या एक लय बायांचा जी व्हायचा ते थोडाफार प्रमाणात आपल्या आपल्या घरच्या बाया करू शकतात त्या हिशोबानं. मग दररोज 100 कटे का भरीना तेवढेच आणायचे आणि तेवढेच काप आणा विकायला आणायचे.
म्हणजे निवड करताना पण काळजी घेणं गरजेचं आहे.
हो.
बरं, कांद्यावर प्रामुख्यानं कुठले कुठले रोग येतात?
आता कांद्यावर ते दिवस बघून राहतात. आता पाऊस.
तुमच्या कांद्यावर कुठले रोग आले होते का?
आता थ्रिप्स आणि हीच तर असं ते आता पाऊस जास्त झाला म्हणजे पिळा येतो, करपा.
काय? करप्या.
पिळा, पण करपा आपण येऊ दिला नाही आणि पिळा पण पडू दिला नाही.
बरं, त्यासाठी काय काळजी घेतली?
ते काय मग त्याचे तो पिळा पडायच्या हिशोबाच्या गेलं की अगोदर त्याची फवारणीच करायची. दररोज माझा पाठीवरला पंपच खाली नाही.
तुम्ही स्वतः फवारता?
मी स्वतः फवारतो.
बरं, पिळ्यासाठी काय तुम्ही फवारलं?
पिळ्यासाठी काय बुरशीनाशक ही काय 22-3 M45 आणलं, पुन्हा कस्टोडिया, रोडमेल गोल्ड आणि टॉप आमिस्टरचे भारी भारी औषध मारले सगळी.
आणि थ्रिप्ससाठी?
थ्रिप्स हे आपलं असा टाप आणि सरपंच.
हां. तर तुम्ही
आम्ही एक पाणी दिलं, एकदा एक पाणी द्यायचं म्हणलं की दोनदा फवारणी करतोय.
म्हणजे प्रत्येक पाण्याला तुम्ही?
प्रत्येक पाण्याला दोन फवारण्या झाल्यात म्हणून समजायचं.
यार, म्हणजे ह्या कांद्याला किती फवारणी केल्या मग याचा अर्थ?
ह्याचा एक 10 एक फवारण्या झाल्या असतील की साहेब.
म्हणजे भरपूर तुम्ही काळजी घेतली कांद्याची.
हा, काळजी घेतली.
म्हणजे त्यामुळे तुम्हाला त्याच्यावर रोगराई न पडता आवरेज वगैरे चांगलं निघते.
हो.
तर सर्वसाधारण शेतकऱ्याला तुम्ही काय आव्हान कराल की आज बरेच शेतकरी साईज काढण्यामध्ये किंवा उत्पन्न आवरेजमध्ये कमी पडतात, तर त्यासाठी काय काळजी घेतली पाहिजे?
आता ज्याच्या त्याच्या पद्धतीनं जेते म्हणजे त्याचा पहिल्यापासूनच सुरुवातीपासून नियोजन कसं ते काय शेतकरी आता इस्रायल मारून त्याचे फुगवण्यासाठी ते इस्रायल मारतात, ह्यानं फुगतंय त्यानं फुगतंय. फक्त आता हे पावसाळी कांद्याचा भाग वेगळा राहतो आणि रब्बीच्या कांद्याचा भाग वेगळा राहतो. त्यामुळे ती रब्बीचा कांदा असा इस्रायल मारून तिथं असं फुगतंय, पण ह्याला आपण इस्रायल एकही मारलेला नाही. फक्त बुरशीनाशक, कीटकनाशक एवढे औषधं ह्याला मारून ही फक्त जागेवर स्टॉप, ह्याची पोझिशनच उतरू दिली नाही खालीपर्यंत, त्यामुळे अशी साईज झाली.
म्हणजे सतत काळजी घेतली.
हो, सतत काळजी घेतली.
तर तुमचं नाव काय म्हणलं?
मी महेश संजय जगताप.
मुक्काम पोस्ट?
तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर.
मुक्काम पोस्ट?
ममदापूर.
ममदापूर. तर मित्र, हे होते ममदापूरचे शेतकरी की ज्यांनी आज सोलापूर मार्केटमध्ये 95 कट्टे का?
हा, 95 कट्टे.
95 कट्टे माल आणला होता. त्यापैकी किती 75 कट्टे
6300च्या भावाने गेले.
हां, आणि बाकीचे?
बाकीचे 4800 रुपये.
हां, तर तुम्ही मिळवलेल्या या यशाबद्दल मी आमच्या प्रेक्षकाकडून अभिनंदन करतो.
धन्यवाद.
आणि यापुढं तुमच्या कष्टाला असंच यश मिळो ही अपेक्षा करतो आणि इथंच थांबतो. नमस्कार.
धन्यवाद, नमस्कार.
हा 46, ए, यो. हा, 46, 46.5, 47, 47.5, 48, 48.5, 49, हा, 5000, 5000, 5000, 5000 नागो. हा, 3000, 3500 रुपये यार.
5000, 5000.
साडे 34, साडे 34 जाने अमन, साडे 34 जाने हो मामा, कोण आहे? 34.5
34.5, 34.5.
कोण आहे शेतकरी? 100 डी मारे, 5000 मारे, क्या क्या 100 डी करे.
49, 49 पर kg.
अरे माल तर बघा, घेऊन या, माल बघा.
55, 55 रुपये पर kg, 55.
2000 रुपये, 2000, 2000 रुपये. 35, 35, 35, 36, 37, 38, 4000, 4000, 4000, 4000, माल 4000, 4000, 4000, 4000, 4000, 4.
4000, 40 पर kg.
हाँ, बोलो, 2000. 31, 31, 31, साढ़े 31. बोलो.
2000 बोलो, 2000.
के के सेठ?
वो पीला पड़ेगा वो.
25, 25, 25.
हाँ, 25 तो यही है.
ये नहीं, कम होते.
20 रुपये किलो, 20 rupees per kg.
नहीं भाई, नको, तुमको नहीं मालूम रेट, तुम आई पूछ लो.
5000. नहीं, नहीं, नहीं. कोण मिलो 5000?
5000, 5000.
हाँ, लिखो, लिखो, चलो.
1000.
लिखो तो अब.
11, 11.5, 12, 12 जाने का सब. 12, 12, ए 12, 12, ए, उस्मान सेठ पूरा.
3410, 3410.
फुल बिल क्या बोल रहे हो?
3410 रुपये. देखो, 3410 रुपये, 3410 रुपये, 3410 रुपये, 3410 रुपये.
कड़क है, कड़क है, माल कड़क है.
25 रुपये, 3425. हा, 50, 3450. कोणा मालधनी? मालक आहेत का? 3450 दादा.
मित्रो, तर सर्वात कमी भाव आज पांढऱ्या कांद्याला 1000 रुपयेपासून ते 4000पर्यंत दिसून आला आहे. तर लाल कांद्याचा भाव हा 1000पासून ते काही वक्कल कुठंतरी एखादं 7000, मात्र 5.5-6 हजारानं बराचसा माल एक 10% विकला गेला असून 6,500न देखील काही वक्कल या ठिकाणी गेले आहेत. सरासरी मार्केट रेट सध्या चांगला असून वरचेवर मार्केट पुढल्या आठवड्यात नक्की वाढेल. भेटूया उद्याच्या एपिसोडमध्ये, तोपर्यंत नमस्कार.